I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and
तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की काही दिवसापूर्वीच, अर्थातच महिन्याभरापूर्वी म्हाडाच्या कोकण मंडळाच्या जवळजवळ 11,500 घरांची जाहिरात प्रसिद्ध झाली होती. त्याच्यामध्ये 1400 घरे ही 20% सर्वसमावेशक योजना किंवा जे काही लॉटरीसाठीची घरे आहेत त्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेली होती. आणि त्याच्यानंतर अनेकांनी कमेंट्स केले की सर, जे काही ठाण्याचे प्रकल्प आहेत तिथे तुम्ही व्हिजिट करा किंवा तिथे लोकेशन्स आम्हाला कळत नाही आहेत, नेमका घरे कुठे कुठे उपलब्ध आहेत हे आम्हाला कळत नाही, अशा अनेक कमेंट्स आलेल्या होत्या. आणि आज आपण आलो मित्रांनो स्कीम कोड क्रमांक 395 DD associates Kolshet या ठिकाणी आणि आज आपण या प्रकल्पाचा सविस्तर आढावा घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, मी ज्या ठिकाणी उभा आहे त्याचा DD associates, अर्थात DD म्हणजे दोस्ती डिझायर, आणि जे काही लोकेशन आहे ते कोळशेत येथे लोकेशन आहे. फेज 2मध्ये घरे आहेत असं मला समजलेलं आहे. जी काही मी माहिती घेतली महारेरावरनं ते फेज 2मध्ये घरे असल्याचं मला समजलेलं आहे. आता मी तुम्हाला घेऊन जाणार आहे मित्रांनो इमारतीच्या आतमध्ये, जे इकडे तुम्ही पाहू शकता हाच रस्ता आहे आणि याच रस्त्यातून मी तुम्हाला आतमध्ये घेऊन जाणार आहे, दाखवणार आहे नेमका हा प्रकल्प कसा आहे तो. चला तर
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it. I got facts over facts over tracks, this and that. Spitting slow, spitting fast. I could roast, I could gas. Think I'm okay at last, but I don't know if
आता पाहूया मित्रांनो या प्रकल्पाचा थोडक्यात तपशील. तपशील काय तुम्ही पहा, स्कीम कोड क्रमांक आहे 395 DD associate. एवढंच ऑनलाईन जी काही माहिती आहे मित्रांनो त्याच्यात एवढीच माहिती देण्यात आलेली आहे. पत्ता वगैरे काय देण्यात आलेला आहे, पण मी पत्ता सुद्धा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. इथे जे काही लॉटरी आहे, जी काही लॉटरी आली त्याचं PDF मी तुम्हाला दाखवतो अगोदर. त्याच्यामध्ये पहा इथे 395 जे काही स्कीम कोड क्रमांक आहे, मे DD associates, सर्वे क्रमांक 85/7, विलेज कोळशेत, thane या ठिकाणी ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. उत्पन्न गट आहे मित्रांनो अल्प उत्पन्न गट. अनामत रक्कम भरायची 10,590. किंमत आहे 19,05,100 ते 19,38,400. कार्पेट एरिया 50.49 ते 50.61 स्क्वेअर मीटर. म्हणजे तुम्ही जर याचा कार्पेट एरिया स्क्वेअर फीटमध्ये काढला तर साधारणतः 543 ते 544 आसपास हा कार्पेट एरिया येतो स्क्वेअर फीटमध्ये. आणि एकूण 24 घरे उपलब्ध मित्रांनो. ही सगळी घरे 2 BHK स्वरूपाची आहेत हे लक्षात घ्या. आता प्रवर्ग कुठले कुठले आहेत? डिफेन्स फायटर आहेत, डिफेन्स फॅमिली आहेत, ex serviceman, freedom fighter, general public, journalist, NT, physical handicap, SC, SG, ST या प्रवर्गासाठी ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. बिल्डअप एरिया मित्रांनो 57.25 स्क्वेअर मीटर आणि कार्पेट एरिया 50.59 square metre, sorry 49 square metre. किंमत 19,05,100. EMD आहे तुम्हाला 1000 रुपये जसं मी सांगितलं. टोटल 24 घरे उपलब्ध आहेत. आता आम्ही मित्रांनो साईटवरून खूप माहिती घेण्याचा प्रयत्न केला, पण या प्रकल्पाबद्दल इतर जे काही लोकेशन संदर्भात आहे ती माहिती आम्हाला मिळाली नाही. तरी सुद्धा आम्ही त्या लोकेशनला गेलो, तिथे लोकॅलिटीचा अभ्यास केला, तिथे आम्ही शोधण्याचा प्रयत्न केला, पण भरपूर फिरल्यानंतर सुद्धा आम्हाला ते लोकेशन सापडलं नाही. एक ठिकाण आम्हाला सांगितलं की इथे ते DD असोसिएटचे घरे आहेत, तिथे जाऊन मी व्हिडिओ बनवलेला आहे, तोही व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. आणि त्याच्यानंतर जेव्हा मी घरी आलो सगळी साईट व्हिजिट करून, त्याच्यानंतर मी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्याची माहिती घेण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यानंतर मला एक लोकेशन समजलं की या या ठिकाणी ती घरे उपलब्ध केलेली आहेत. मी तुम्हाला ती सुद्धा घरे कुठे आहेत नेमकं दाखवतो. आता पहा मित्रांनो, तुम्हाला मी पूर्ण लोकॅलिटी दाखवण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता thane आहे. या ठिकाणी thane जो एरिया आहे तिथे पाहू शकता आहे thane. thane स्टेशन पासून मी तुम्हाला त्या प्रकल्पापर्यंत रस्ता दाखवणार आहे. इकडे भिवंडी, इकडे कल्याण, डोंबिवली, मुंबई अशा प्रकारचा सेंट्रल एरिया आहे. तिथून तुम्ही जर thane स्टेशन पासून जर तुम्ही सुरुवात केली त्या प्रकल्पाच्या ठिकाणी जाण्यासाठी, तर साधारणतः thane स्टेशन पासून जर तुम्ही अंतर विचारलं तर तुम्ही पाहू शकता अंतर आहे मित्रांनो 7.8 किलोमीटर आणि 28 मिनिटं अप्रॉक्सिमेटली तुम्हाला लागत आहेत. कमीत कमी अर्ध्या तासाचं अंतर आहे, कारण बऱ्याच अंशी तिथे घोडबंदर रोड तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना की ट्रॅफिक खूप जास्त प्रमाणात तिथे असल्याचं आढळून आलेलं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता जे काही ठाण्यावरून आपण गेलो तर जे काही ब्रह्मांड आहे मित्रांनो, ब्रह्मांड जो काही एरिया आहे त्याच एरियामध्ये ही घरे असल्याचं मला निदर्शनास आलेलं आहे. पहिले मी तुम्हाला दाखवणार आहे नेमकं मी कुठे कुठे फिरलो, कोणत्या कोणत्या रस्त्याने गेलो, कुठे कुठे गेलो, सगळं मी तुम्हाला दाखवणारच आहे, कारण तुम्हाला ते अंदाज येईल की नेमकं मी कसं गेलो. तर इकडून आल्यानंतर मित्रांनो इथून यू टर्न घेऊन मी परत या साईडने आलेलो आहे. इथून मी लेफ्टला वळलो आणि इकडे आलो. आता हा मॅप मी थोडं सॅटेलाइट मॅपमध्ये करून घेतो, जेणेकरून तुम्हाला क्लिअर चित्र स्पष्ट होईल की नेमकं मी कशा कशा प्रकारे आलेलो आहे. इथे हिरानंदानी ग्रुप आहे आणि इथून या रस्त्याने मी आलो मित्रांनो, जे महात्मा फुले मार्ग ज्याला म्हटलं जातं त्या रस्त्याने मी आलो. आता प्रकल्पाचं मी तुम्हाला दाखवणारच आहे, कारण आता मी फक्त माहिती घेतली, मला मिळाले की इथे तो प्रकल्प आहे, पण मी कुठे कुठे फिरलो तुम्हाला सांगतो. मी इथून मी आतमध्ये गेलो, हा दोस्तीचा प्रकल्प आहे मित्रांनो या ठिकाणी.
इकडे हा संपूर्ण दोस्तीचा प्रकल्प देण्यात आलेला आहे. आता इथून मी या रस्त्याने आतमध्ये गेलो. आतमध्ये गेल्यानंतर इकडे तुम्ही पाहू शकता इथे क्लस्टर thane 182, त्याच्या बाजूला दोस्तीचा ए विंग आणि B wing, building number 1, building number 2, A आणि बी विंग जसं जाहिरात दिले होते त्याप्रमाणे मी तिथे गेलो. तिथे सिक्युरिटीला विचारलं, तिथे मला काही माहिती मिळाली नाही, पण ते बोलले की म्हणजे हीच आहे विंग ए आणि विंग बी, बिल्डिंग नंबर 1 आणि 2 हीच आहे. मी त्या बिल्डिंगच्या समोर सुद्धा व्हिडिओ बनवला आणि व्हिडिओ बनवल्याच्या नंतर लोकॅलिटी मी कन्फर्म केली की हीच लोकॅलिटी आहे. पण पुन्हा डाऊट होता की कारण जे काही महारेरावरती जे काही मॅप दाखवत होता, महारेरावरती जे काही माहिती दिली जात होती ती कुठेतरी मॅच होत नव्हती आणि म्हणून पुन्हा मग मी घरी आलो. घरी आल्यानंतर पुन्हा मी त्याची माहिती घेण्याचा प्रयत्न केला. नंतर मला माहिती मिळाली की जिथे ही जी काही इमारत बांधकाम सुरू आहे ही ती इमारत असल्याचं मला समजलेलं आहे. संपूर्ण महारेराचे स्ट्रक्चर किंवा महारेराचे मॅप्स, महारेराचं जे काही आउटले असतं, लेआउट असतं, ते सगळं बघितल्याच्या नंतर ही इमारत असल्याचं मला समजलेलं आहे. म्हणून मित्रांनो तुम्ही आता इथे साईट व्हिजिटला तर इथे सध्या तरी परवानगी मिळाली नाहीये, पण जशी मला परवानगी मिळेल तसे मी जाऊन तिथे सॅम्पल फ्लॅट नक्कीच बनवणार आहे. तुर्तास मी परवानगीची वाट बघतोय मित्रांनो. आता सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की इथून हा चौक मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा चौक जो काही इथे दाखवलेला आहे. त्याच्यानंतर इकडे जाण्यासाठी इथून आपल्याला एंट्री मिळणार आहे. इकडून एंट्री घेण्याचा मी प्रयत्न केला, इकडून मला कुठून रस्ता आढळून आलेला नाहीये, पण मी संपूर्ण एरिया पिंजून काढला मित्रांनो. त्याच्यानंतर मला जे महारेराच्या साईडवरून कळालं की हीच ती इमारत आहे ज्या ठिकाणी या इमारतीचं काम किंवा ही घरे उपलब्ध करून दिली जाणार आहे. आता लेआउट जो आहे मित्रांनो तुम्ही महारेराच्या साईडवरून डाउनलोड केलेला आहे. तुम्ही हे बिल्डिंगचं अशा प्रकारचं स्ट्रक्चर पाहू शकता. हे स्ट्रक्चर आहे जे बिल्डिंग नंबर 1 ए विंग आणि बी विंग असं दिलेलं आहे. म्हणजे ही ए विंग आहे, ही बी विंग आहे आणि इथे तुम्हाला प्लेग्राऊंड मिळणार आहे, क्लब हाऊस मिळणार आहे. बाकीच्या गोष्टी इथे जे काही असतील नॉर्मली जे अम्युनिटीज असतात त्या अम्युनिटीज इथे उपलब्ध केलेल्या आहेत. आणि विशेष म्हणजे Mhada ची वेगळी घरे नाहीत, याच इमारतीमध्ये Mhada ची घरे उपलब्ध केलेली आहेत. आता आपण नेमकं सॅम्पल जे काही फ्लोअर प्लॅन आहे तो आपण Mhada चा फ्लोअर प्लॅन कसा आहे ते आपण पाहूया. आता या ठिकाणी पहा मित्रांनो, बिल्डिंग नंबर 1 बी विंग मी तुम्हाला दाखवतोय, जे काही दाखवतोय, जे काही स्ट्रक्चर दाखवतोय इथे तुम्हाला पहिलं मी पाहून घ्या. या ठिकाणी बिल्डिंग नंबर 1 आहे, बी विंग आहे, त्याच्यामध्ये Mhada ची घरे आहेत. तर Mhada ची घरे नेमकं 2 BHK जे मित्रांनो खूप चांगली घरे आहेत, प्रशस्त घरे दिसत आहेत. फक्त मला सॅम्पल फ्लॅट बघितल्यानंतर ते अंदाज येईल, पण नक्की फ्लोअर प्लॅनवर तुम्हाला समजेल की कशा प्रकारची घरे या ठिकाणी देण्यात आलेली आहेत. कॉमन जे काही याची घरे असतात, काय आपलं बिल्डरांच्या घरेमध्ये जाईल. आता इथे बघा 5व्या आणि 7व्या, 9व्या आणि 12व्या, 14व्या आणि 16व्या अशा फ्लोअरचे इथे प्लॅन दिलेले आहेत. Mhada फ्लॅट एरिया इथे तुम्ही पाहू शकता, डायग्राम दिलेला आहे. अशा प्रकारचे Mhada चे फ्लॅट या ठिकाणी देण्यात आलेले आहे. आता नेमकं Mhada चं फ्लॅट जो काही फ्लोअर प्लॅन तुम्ही एक्झॅक्ट पाहू शकता की Mhada चा फ्लॅट आहे मित्रांनो. Mhada फ्लॅट एंट्रन्स इथून आहे, लिव्हिंग रूम आहे, तुम्ही पाहू शकता. लिव्हिंग रूमच्या प्रशस्त लिव्हिंग रूम आहे. तिथून आतमध्ये आल्याच्या नंतर किचन आहे पहिला. किचनच्या समोरच टॉयलेट आहे. टॉयलेटच्या इथून थोडा पॅसेज देण्यात आलेला आहे. नंतर आपल्याला कॉमन बेडरूम लागणार आहे, जो मास्टर बेड नाही. त्यानंतर पुढे आल्यानंतर इथे मास्टर टॉयलेट देण्यात आलेले आहे. अर्थात मास्टर बेडरूम जो इथून तुम्हाला मास्टर बेडरूमसाठी एंट्री मिळणार आहे. म्हणजे हा जो काही बेडरूम आहे तो मास्टर बेडरूम आहे. सज्जा सुद्धा देण्यात आलेली आहे. तीनही ठिकाणी तुम्हाला सज्जा मिळणार आहे. आणि म्हणून फक्त एवढंच आहे मित्रांनो की तुम्हाला बाल्कनीचं कुठलंच प्रयोजन सध्या दिसत नाही. बाल्कनी आहे का नाही ते समजत नाहीये, कारण प्रायव्हेटच्या घरांना मात्र बाल्कनी देण्यात आल्याचं तुम्ही पाहू शकता. हे प्रायव्हेटचे घरे आहेत, इथे मात्र बाल्कनी देण्यात आलेली आहे. पण इथे Mhadaच्या फ्लॅटला बाल्कनी नाहीये. विंग ए आहे मित्रांनो, ऍडजॉइनिंग विंग आहे, इकडे ए विंग जोडलेली आहे. म्हणून तुम्ही अशा प्रकारचा फ्लॅट आहे Mhadaचा. पण नक्कीच ठाण्यासारख्या ठिकाणी जर तुम्हाला 2 BHK मिळत असेल तर नक्कीच ती चांगली गोष्ट आहे. तुम्ही नक्कीच या ठिकाणी इन्व्हेस्ट करू शकता किंवा तुम्ही फॉर्म भरू शकता, त्यात कुठलीच अडचण येणार नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जे काही कॉस्टिंग दिलेली आहे 19 लाखाची, त्याच्यामध्ये बिल्डरांचे जे काही इतर चार्जेस आहेत, डेव्हलपमेंट चार्जेस, पार्किंग चार्जेस, हे वेगळे तुम्हाला भरावे लागणार आहे. ते मी तुम्हाला बोलणारच आहे. इथे तुमची अप्रॉक्सिमेटली किंमत जाऊ शकते मित्रांनो 12 लाखाच्या आसपास तुमची ही किंमत, इतर चार्जेस जाऊ शकतात, त्याशिवाय पुढे सुद्धा जाऊ शकतात. म्हणून हे सगळं कॅल्क्युलेशन करूनच तुम्ही या ठिकाणी तुमची पैसे भरण्याची तयारी ठेवा. आता पॅसेजचा विचार केला तर इथे तुम्हाला पॅसेज मिळणार आहे आणि पॅसेजला बाजूलाच 2 लिफ्ट देण्यात आलेले आहेत आणि इकडे एक स्टेअरकेस देण्यात आलेली आहेत. अशा प्रकारचा हा म्हणजे स्ट्रक्चर आहे, फ्लोअर प्लॅन आहे. आता आजूबाजूच्या परिसराबद्दल बोलायचं झालं मित्रांनो तर ब्रह्मांड जो काही एरिया तो ऑलरेडी वेल डेव्हलप आहे, म्हणजे कारण नवीन नवीन बिल्डरांचे प्रोजेक्ट या ठिकाणी आहेत. पुढे तुम्ही गेला तर इकडे हिरानंदानीचा संपूर्ण प्रोजेक्ट जो काही दिसतो तो इकडे संपूर्ण हा जो काही प्रोजेक्ट तो हिरानंदानीचा आहे. इकडे सुद्धा हिरानंदानी ग्रुपचा प्रोजेक्ट आहे. पुढे शिवाय तुम्हाला इथे युनिव्हर्स हायटेक स्कूल लागणार आहे. त्याच्याशिवाय तुम्हाला शाळेच्या बाबतीत जर विचार केला तर शाळेच्या बोलायचं झालं तर तिथे तुम्हाला ऑर्किड इंटरनॅशनल स्कूल जवळ आहे. त्याच्याशिवाय बाकीचे जे काही छोटे मोठे दुकान आहेत म्हणा, दुकानं सुद्धा इथून जवळच आहेत. मी तिथे एरिया सगळा फिरलोय. त्याशिवाय इकडे गेला तर हा संपूर्ण घोडबंदर रोड या ठिकाणी देण्यात आलेला आहे, घोडबंदर रोड आहे. आता इमेजेस पाहायचे म्हटलं तर अशा प्रकारचे इमेजेस आहेत मित्रांनो. इमेजेस याचा काही आता सध्या काम सुरू आहे, त्याच्यामुळे साईटवरती आपल्याला परवानगी नाही जाण्यासाठी, पण लांबून तुम्ही पाहू शकता हा प्रकल्प कशा प्रकारचा आहे. इकडून आपल्याला एंट्री मिळणार आहे. इथेच तो प्रकल्प असल्याचं तुर्तास तरी आम्हाला सांगण्यात आलेला आहे. पुन्हा एकदा प्रॉपर माहिती घेऊन मित्रांनो नेमकं बिल्डिंगचं काम कुठपर्यंत झालेलं आहे किंवा इतर जे काही डिटेल असतील ते तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे.
तर या ठिकाणी आपण पाहतो मित्रांनो, मागे दोस्ती डिझायर नावाचा प्रकल्प आहे, या ठिकाणी आपण आलेलो आहोत. पण इथे कोणती नेमका इमारत आहे तर A1 आणि 2 अशा इमारतीचं नाव या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. पण नेमका सॅम्पल फ्लॅट कुठे आहेत किंवा काय कुठे आहेत तर इथे साईटवरती कुठलीच माहिती उपलब्ध नसल्यामुळं येथे आपण सॅम्पल फ्लॅट बघू शकणार नाही आहे. परंतु नक्कीच इथे जर काही डिटेल मिळाले तर नक्कीच ते घेण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण प्रत्येक ठिकाणी जाऊनसुद्धा काही उपयोग होत नाही मित्रांनो. इथे येऊनसुद्धा काही उपयोग झालेला नाही, कारण जे काही लोकेशन आहे लोकेशन बरोबर आहे. इथे सिक्युरिटीला विचारलं तर इथे कुठलीच माहिती उपलब्ध नसल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून कुठेतरी ज्या ज्या ठिकाणी आपण जायचो त्या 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 ठिकाणी जाऊनसुद्धा सॅम्पल फ्लॅट बघायला मिळत नाही किंवा साईट व्हिजिट करायला मिळत नाही आहे.
तर आता पाहूया मित्रांनो नेमकं या ठिकाणी मार्केट व्हॅल्यू काय आहे ती, कारण दोस्ती जे काही ईडन दोस्ती जे काही आहे Dosti Eden त्या ठिकाणी मार्केट व्हॅल्यू काय आहे आपण पाहूया. तर सर्वप्रथम आपण 99acres.com वरती आपण पाहणार आहोत नेमकं काय माहिती दिलेली आहे, कशा प्रकारचे त्याचं म्हणजे किमती आहेत 1 BHK 2 BHKच्या. या ठिकाणी तुम्ही इमेजेस तर पाहू शकता, इमेजेस ऑलरेडी दिलेले आहेत, तुम्ही व्हिजिट करू शकता. अंडर कन्स्ट्रक्शन मित्रांनो ऑगस्ट 2027 मध्ये याचं पोझिशन होणार आहे. पण इथे 1 BHK ची किंमत पाहिली तर 93 लाख 2 म्हणजे 93,02,000 रुपये एवढी त्याची 1 BHK ची किंमत. त्याचा कार्पेट एरिया 477 आहे. 2 BHK चा कार्पेट एरिया मित्रांनो 614 स्क्वेअर फीट आणि किंमत आहे 1 करोड 17 लाख ते 1 करोड 53 लाखापर्यंत किंमत देण्यात आलेली आहे. पण इथे मात्र Mhada चा 2 BHK चा कार्पेट एरिया जो काही आहे मित्रांनो तो आहे 543च्या आसपास आहे, म्हणजे 543 544 एवढा तो कार्पेट एरिया या ठिकाणी देण्यात आलेला आहे आणि ज्याची किंमत 19 लाखापर्यंत ठेवण्यात आलेली आहे. म्हणून इथे 2 BHK चा फ्लॅट हा 614 म्हणजे सव्वा सहाशे कार्पेट एरिया 1 करोड 17 लाखापासून पुढे सुरू होते, प्लस इतर चार्जेस तुम्हाला या ठिकाणी भरावे लागणार आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही जे बिल्डरचे चार्जेस आहेत ते सगळे तुम्हाला या ठिकाणी भरावे लागणार आहे. स्टॅम्प ड्युटी तुम्हाला 6% भरायची आहे, फिमेल असेल तर 5% भरायची आहे. त्याशिवाय डेव्हलपमेंट चार्जेस असतील किंवा इतर चार्जेस असतील ते तुम्हाला बिल्डराकडून कळणार आहेत. पण माझ्या मते इथे Mhada चं जे काही फ्लॅट आहे मित्रांनो, मी सांगितलं की 12 ते 12 लाखाच्या वर तुम्हाला इतर अमाऊंट लागू शकते, 12 ते 15 लाखाच्या आसपास लागू शकते. मागचा विचार केला तर जवळजवळ ही किंमत काही काही ठिकाणी डबल गेलेली आहे. म्हणून 19 लाखाचं जरी घर असलं तरी तुम्हाला 15 लाख तुम्ही ॲड ऑन करून पुढची नियोजन करू शकता. काही काही ठिकाणी कमी आहेत, काही ठिकाणी जास्त आहेत मित्रांनो, ते तुम्हाला घर लागल्याच्या नंतर समजू शकतं, पण मिनिमम 12 लाखाच्या वरच असणार आहेत एवढं मात्र मागील काही उदाहरणावरून दिसून येतं. इथे तुम्ही सॅम्पल फ्लॅट जर पाहिला 2 BHK, तुम्हाला सॅम्पल दाखवून बघतो कशा प्रकारचा सॅम्पल असणार आहे. जे 2.25 कोटीचा जो काही कार्पेट आहे, जो एरिया आहे तो अशा प्रकारचा हा असणार आहे. फक्त Mhada ला बाल्कनी नाही मित्रांनो, म्हणून इथे बाल्कनीचा एरिया तेवढा वाढला असणार आहे. लिव्हिंग रूम, टॉयलेट बाथरूम हे सेम आहे, काहीच फरक नाही. मास्टर बेड असणार आहे. तर Mhada चा सुद्धा सेम फ्लॅट आहे. मी जसं तुम्हाला फ्लोअर प्लॅन मध्ये दाखवलं की हाच Mhada चा फ्लॅट आहे सेम असाच, फक्त बाल्कनी Mhada मध्ये देण्यात आलेली नाही. म्हणून ही अशा प्रकारची घरे आपल्याला Mhada ची 2 BHK ची घरे विथ मास्टर बेड आपल्याला या ठिकाणी मिळणार आहेत. थोडक्यात काय मित्रांनो, तर ठाण्यासारख्या चांगल्या ठिकाणी लोकेशनला, प्राईम लोकेशनला घरे घेण्याची नक्कीच चांगली संधी या लॉटरीच्या माध्यमातून उपलब्ध झालेली आहे.
तर आज मित्रांनो आपण DD associates Kolshet येथील प्रकल्पाचा आढावा घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण आपल्याला सॅम्पल फ्लॅट न मिळाल्यामुळं किंवा पाहायला न मिळाल्यामुळं कदाचित नाराजगी होऊ शकते. पण ठीक आहे, जेवढे काही प्रकल्प आहेत, जेवढे काही साईट्स आहेत, प्रत्येक ठिकाणी जाऊन आम्ही तेथील अपडेट देण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.